Good morning. तर कसे आहात? मी आज आली आहे माझ्या घरी, कारण की 2-3 दिवस झाले मी शूटिंगवरतीच होते आणि शूटिंग झालं. सो आज मी म्हणजे काल रात्री आली आहे माझ्या घरी मम्मीकडे. जास्त काय ब्लॉग घेतला नाही, कारण की मला अजून पण बरं वाटत नव्हतं आणि घरी पण थोडेसे समथिंग्स प्रॉब्लेममुळे मी काही शूट वगैरे केलं नाही. थोडीशी चिडचिड वगैरे झाली त्यामुळे. आणि घरी आल्याच्या नंतर मला कळालं की मम्मीने कांदा वगैरे काढून टाकलेला आहे. तर इकडे बघू शकता की आपल्या जो रानामध्ये कांदा होता तर तो काढलेला आहे आणि जो तिथं जो डिप्पू लावला आहे तो त्याच्याखाली कांदा झाकलेला आहे. हे बघा इथे इथे. आणि आता <clears throat> हा कांदा द्यायचा आहे आपल्याला, विकण्यासाठी द्यायचा आहे. सो आता कधी गाडी येते आणि कधी तो भरून देतोय असं झालंय, कारण की जर पाऊस जर झाला तर अख्खी त्या कांद्याची नुकसानी होईल. म्हणून जितक्या लवकर होईल तितक्या लवकर रानातले कामं सगळे निपटायचेत. परत हे शेत पण मला व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि घरामधले भरपूर कामं राहिलेली आहेत. पर्सनली लाईफमध्ये ते एवढे भयंकर प्रॉब्लेम सुरू आहेत की मला कंटाळा आला आता, लिटरली कंटाळा आला आहे. बट it's okay म्हणायचं आणि पुढे पाय खेचत खेचत टाकत टाकत चालायचं. सो पुण्याला पण जायचं होतं, पण पुण्याला पण माझा अचानक खूप फायनान्शियल प्रॉब्लेम आले माझे, त्याच्यामुळे मी पुण्याला जाणं पण कॅन्सल केलं. ज्यावेळेसला थोडंसं व्यवस्थित होईल तर मी पुण्याला जाणार आहे, कारण की या महिन्यामध्ये मला खूप जास्त लोड होता आणि पुण्यात जर जायचं म्हणलं तर दुप्पट तिप्पटच खर्च होतो, कारण की भरपूर, आणि तो काही खर्च असा वायफट होत नाही, पण तरी पण त्या सगळ्यामागं रिझन पण राहतं भरपूर काही गोष्टींचं आणि तेवढा खर्च तो होतोच. त्याच्यामुळे त्या खर्चाचं पण मला टेन्शन यायला लागलं, म्हणून मी थोडंसं टाळलं की बाबा जिथं आज जायचं होतं तिथं 5-6 दिवसानंतरनं जाता येईल अशा हिशोबाने. तर मला घरी पण आता आज मम्मी वगैरे सगळे गेलेले आहेत जे ते आपापल्या कामावरती. मम्मी रानात गेली सकाळी 8 वाजता. भाऊ आत्ताच आला आहे स्कूलमधून, कारण की त्याची पण तब्येत अशी ठीक नाही आहे, त्याच्यामुळे झोपला आहे तो घरामध्ये. आणि हर्षू पण गेली आहे कॉलेजला, तर ते आल्याच्या नंतरनं पण तुम्हाला दाखवेल की तिचं किती चेहरा उतरलेला असतो, कारण की तब्येतच व्यवस्थित नाही आहे. आणि आजी पण आज गेली आहे कामावरती, त्याच्यामुळं घरी मी आणि दादूच आहे आणि उरली सुरली आमची शेळी. तरी इथं ना घरी हे बघा, हे झाड वगैरे असल्यामुळं ना, हे चक्कूचं झाड आणि चिंचेचं झाड असल्यामुळे जरा बरं वाटतं, नाही तर उन्हाळ्यात हे एवढं बक्कास दिसलं असतं.
बेमाप उन्हामध्ये तर इथं मला थांबू पण वाटत नाही, इतक्या गरम झळाया लागतात ते. त्यात आज ना मला इतकं घरामधलं पण काम होतं, साफसफाई वगैरे सगळी साफसफाई केली आणि जस्ट फ्रेश झाले आणि येऊन इथं अंथरूण वगैरे टाकलं. म्हणलं आता काहीतरी काम करावं आणि काम करून झाल्याच्या नंतर ना थोडा वेळ आराम घ्यावं, कारण की शूटिंगच्या धावपळीमध्ये पण तिथं मला जास्त वेळ व्यवस्थित आराम घेता नाही आला. आणि त्याच्या आधी पण मी तब्येत माझी जास्त म्हणजे बरोबर नव्हती, वीकनेस जास्त होता मला, त्याच्यामुळे जास्त तिथं पण मला आराम नाही घेतला, घरी पण आराम नाही घेतला. मग आता थोडासा वेळ भेटला आहे तर मी म्हणलं की आराम घ्यावं, कारण की मग पायामध्ये इतका वीकनेस मला जाणवतो आहे, कारण की उभं जर राहिलं तर थरथर करतात ते, एवढाच दुखतात ते पाय माझे. म्हणून मी आज पूर्णपणे घेणार आहे आराम. आणि मला तर ना <coughs> या उन्हाला बघून मला इतकं डोळे फिरायला लागलेत आणि काम पण राहिले माझं, अजून कपडे धुवायचे राहिलेले आहेत, पण उन्हामुळं आणि तिथं जे धुणं धुवायचे तिथं भरपूर ऊन आहे, त्याच्यामुळे मी काही धुणं धुवायला घेतलेलं नाही आहे. विचार केला की थोडंसं ऊन कमी झालं 4-5 वाजता आज लेटच कपडे धुवून टाकावेत, कारण की लवकर बसले तर मला त्या उन्हाने चक्कर बिक्कर यायची, त्याच्यामुळं मी <clears throat> उशिरा काम आवरणारे राहिलेलं आणि तोपर्यंत मी करणारे आराम. त्याच्यामुळे तुम्हाला डेलीचे ब्लॉग आवडतात काही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे कमेंट्स वगैरे ऐकून मला ते एवढं भारी वाटतं, खूप जास्त प्रोत्साहन भेटतं. सो तुम्हाला काय काय वाटतं, कशावरती मी अजून व्हिडिओ बनव, हे पण कमेंटमध्ये मला नक्की सांगा.